सोनंद व नराळे गावात दिपकआबांचे उत्साहात स्वागत. आबांच्या गावभेट दौऱ्याला न भूतो न भविष्यती प्रतिसाद. सर्वसामान्य नागरिकांना लागली आबांची आस. जागेवरच अडचणी सुटत असल्यानं दौरा ठरतोय खास. राष्ट्रवादी काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष माजी आमदार दिपकआबा साळुंखे पाटील यांचा गावभेट व जनसंवाद दौरा ग्रामीण भागात तुफान लोकप्रिय ठरत असून नराळे व सोनंद तालुका सांगोला गावातही दिपकआबांच्या दौऱ्याला अभूतपूर्व प्रतिसाद मिळत आहे. हजारो नागरिकांची प्रचंड गर्दी, शेकडो प्रश्नांचा जागेवरच निपटारा होत असल्यानं सर्वसामान्य नागरिकांच्या चेहऱ्यावर उत्साह ओसंडून वाहू लागलाय. रविवार दिनांक 11 रोजी माजी आमदार दिपकआबा साळुंखे पाटील यांनी नराळे, हबसेवाडी आणि सोनंद परिसरातील वाड्या वस्त्यावर जाऊन शेतकऱ्यांशी संवाद साधलाय व त्यांच्या व्यथा जाणून घेतल्यात. यावेळी साहेबराव बाबर, सुधाकर लंबे, रणजित वाघमोडे, बंडू गेजगे, श्रीकांत गेजगे, राहुल वाघमोडे, उद्धव मोरे, दिनकर लंबे, संदीप बाबर, प्रोजित भोसले, सदाशिव भोसले, पिंटू भोसले, योगेश इंगोले, नरेंद्र गायकवाड, बाळासो यादव, मधुकर इंगोले, अतुल नलवडे, बाळू गळवे, महादेव खरात, रामा उतरे, राम बुवा खरात, पांडुरंग खरात, भारत म्हारनूर, दादासो म्हारनूर, अर्जुन खरात आदींसह प्रमुख कार्यकर्ते आणि नराळे हबिसेवाडी परिसरातील नागरिक उपस्थित होते. नराळे आणि हबिसेवाडी परिसरात नागरिकांनी आपल्या दैनंदिन जीवनात भेडसावणाऱ्या समस्या दिपकआबा साळुंखे पाटील यांच्यासमोर मांडल्यात. नराळे गावभाग, वाघमोडे वस्ती, यादव वस्ती, घाडगे वस्ती, बाबर इंगोले वस्ती, उत्तरे वस्ती तसेच हबिसेवाडी परिसरातील नागरिकांच्या स्थानिक रस्ते, शेतीचे वीज तसेच प्रशासकीय पातळीवर शिधापत्रिका, शासकीय कागदपत्रेबाबत जाणवत असणाऱ्या समस्या त्यावेळी मांडल्या. यावर माजी आमदार दिपकआबा साळुंखे पाटील यांनी तात्काळ संबंधित विभागाला फोनवरून सूचना देत नराळे व हबिसेवाडी परिसरातील नागरिकांच्या अडचणी दूर करण्याचे निर्देश दिलेत. सोनंद गावात माजी आमदार दिपकआबा साळुंखे पाटील यांचे ग्रामस्थांच्या वतीनं जंगी स्वागत करण्यात आलंय. गाव परिसरात सवाद्य मिरवणूक आणि शेकडो महिलांनी औक्षण करून दिपक आबांचे स्वागत केले. यावेळी सोनंद गावचे माजी सरपंच महादेव पाटील, अनिल मोटे, विजय काशीद, लोहगावचे सरपंच तात्यासो चव्हाण, संभाजी काशीद यांच्यासह सतीश काशीद, प्रवीण पाटील, अतुल पाटील, दीपक पाटील, राजू पाटील, पप्पू काशीद, धनसिंग चव्हाण, भाऊसाहेब मंडले, समाधान मंडले, साहेबराव काशीद, प्रशांत कोळसे, विनोद काशीद, आदिनाथ सरवदे, बाळासाहेब ढगे, भारत काशीद, सुनील काशीद, शहाजी काशीद, नवनाथ फडतरे, संजय काशीद, गुरुजी बबन काशीद, चंद्रकांत काशीद, किसन बोराडे, महादेव काशीद, प्रवीण यादव, तुकाराम यादव, तुकाराम काशीद, अण्णासाहेब काशीद, भीमराव काशीद, बाळासाहेब खंडागळे, नंदकुमार काशीद, आनंदा नायकुडे, कल्याणराव भोसले, तात्यासो चव्हाण, तानाजी आगलावे आणि सुरेश गवंड आदी प्रमुख कार्यकर्त्यांसह नागरिक उपस्थित होते. यावेळी माजी आमदार दिपकआबा साळुंखे पाटील यांनी सोनंद बस स्टॉप परिसर, शिवाजी चौक, सय्यद बाबा मठ, संजय काशीद गुरुजी यांच्या वस्तीवर, लक्ष्मीवाडी, शिवाजीनगर, म्हसोबा देवस्थान परिसर, चंद्रकांत काशीद घर तथा काशीदवाडी, माजी सरपंच महादेव बापू पाटील यांचे घर तथा पाटील वस्ती, आम्रपाली बुद्धविहार, मारुती मंदिर गावठाण परिसर, चव्हाणमळा परिसरात हजारो नागरिकांना भेटून त्यांच्या अडीअडचणी जाणून घेतल्या. तसेच जागेवरूनच या परिसरातील नागरिकांच्या समस्या सोडवण्याचा प्रयत्न केला. वाडी वस्तीवर शेतकऱ्यांच्या बांधावर जाणारा पहिलाच नेता. सांगोला तालुक्याच्या राजकीय इतिहासात कोणत्याही पक्षाच्या राजकीय नेत्यांनी प्रत्यक्ष तालुक्यातील ग्रामीण भागात वाड्या वस्त्यावर जाऊन शेतकऱ्यांच्या व्यथा जाणून घेतल्या नाहीत. गावखेड्यातील सर्वसामान्य नागरिकांच्या नेमक्या अडचणी किंवा व्यथा काय आहेत हे जाणून घेण्यासाठी राजकीय इतिहासात प्रथमच माजी आमदार दिपकआबा साळुंखे पाटील यांनी प्रत्यक्ष वाडी वस्तीवर आणि शेतकऱ्यांच्या बांधावर जाण्याचा निर्णय घेतल्यानं राजकीय वर्तुळात माजी आमदार दिपकआबा साळुंखे पाटील यांच्या या दौऱ्याचे चांगलेच
BN जनमत सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. आपल्या हक्काचं आपलं न्यूज.